सध्या राज्यात उन्हापेक्षा जास्त भोंग्याचं राजकारण जास्तच तापलेलं दिसतंय. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पाडव्या मेळाव्यात मस्जिदीच्या भोंग्याच्या मुद्द्यावर सभा गाजवली आणि आक्रमक पवित्रा घेत मस्जिदीवरील भोंगे उतरवण्यास आवाहन केले. अन्यथा संपूर्ण राज्यभर आम्ही मस्जिदीसमोर हनुमान चालिसा लावू. हा वाद इथेच थांबला नव्हता की एक मे रोजी औरंगाबाद येथील सभेत सुद्धा याच मुद्द्यावर त्यांनी ठाम राहिले. त्यांनी सरकारला आवाहन केले आणि चार मे पर्यंत भोंगे उतरवा, अन्यथा त्यानंतर काय होईल याला आम्ही जबाबदार राहणार नाही असं सांगत त्यांनी सरकारला अल्टिमेट दिला. यावर गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांनी पोलीस महासंचालकांची बैठक करवून कुठेही कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही याची काळजी घ्यायला लावली. तीन मे रोजी पोलीस महासंचालक रजनीश शेठ यांची पत्रकार परिषद पार पडली. त्यात त्यांनी स्पष्ट केले की राज्यात असे कुठेही अनुसूचित प्रकार घडू नाही यासाठी पोलीस प्रशासन सज्ज आहे. मनसे पदाधिकाऱ्यांना नोटीस सुद्धा पाठवण्यात आले होते. आज सकाळपासून संपूर्ण राज्यभरात मस्जिद आणि मनसे कार्यालयाबाहेर मोठा पोलीस बंदोबस्त पाहायला मिळाला. तसेच पिंपरी चिंचवडमध्येही कायदा व सुव्यवस्थाच्या दृष्टिकोनातून पोलिसांचा सगळीकडे उत्तम पद्धतीने नियंत्रण दिसून आले व काही ठिकाणी पोलिसांनी मनसे कार्यकर्त्यांना आक्रमक होण्याआधीच ताब्यात सुद्धा घेतले आहे. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे आणि भानुदास हिवराळे यांनी. पाहुयात.
फोटो घ्या ना इथून एक. घ्या आता वर करताय, पुढे कशाला जाताय?
काल झालेल्या पोलीस महासंचालकांच्या पत्रकार परिषदेनंतर अ, संपूर्ण राज्यभर मनसे कार्यकर्त्यांना नोटीस पाठवण्यात आली. कुठेही काही अ, धार्मिक वळण लागू नये यासाठी पोलिसांकडून हा अ, जमाव चालू होता. आता त्यानंतर आज सकाळपासून अ, पि- संपूर्ण महाराष्ट्रभर तसंच पिंपरी चिंचवड शहरामध्ये सुद्धा अ, मनसे कार्यकर्त्यांना अटक करण्यात आली आहे. कुठेही अशा प्रकारे मस्जिदीसमोर अ, कुठेही अ, एक अ, समाजामध्ये धार्मिक तेढ निर्माण होऊ नये यासाठी पोलिसांनी अ, पोलीस सगळीकडे सज्ज आहेत. कॅमेरामॅन भानुदास शिवराळेसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.